शहरातील सावित्रीबाई फुले रुग्णालयाच्या इमारतीत पावसाच्या पाण्याची गळती होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. रुग्णसेवेचे केंद्र असलेल्या या रुग्णालयात अशा पद्धतीनं पाणी गळती होणं हे आरोग्य यंत्रणेच्या दुर्लक्षितपणाचं मोठं उदाहरण ठरतंय. कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले रुग्णालयात पावसाचं पाणी थेट वॉर्डमध्ये गळत असल्याचं धक्कादायक दृश्य समोर आलंय. एका बाजूला रुग्णांची वाढती गर्दी तर दुसऱ्या बाजूला छतावरून गळणारं पाणी, या स्थितीमुळे रुग्णसेवा मोठ्या प्रमाणावर बाधित होत आहे. या रुग्णालयात दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी दाखल होत असतात. मात्र अशा परिस्थितीत स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षितता या मूलभूत गोष्टी धोक्यात येत आहेत.
प्रथमतः जय महाराष्ट्र. सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये पूर्ण भिंतीला आणि वर गळती आणि खाली फरशीवर वगैरे पाणी फुल्ले साठा लागले. पेशंटला खूप म्हणजे अतिशय त्रास व्हायला लागला आहे. बाथरूम स्वच्छता नाही आहे, स्टाफ कमी आहे, बेडशीट अंगावर, सिक्युरिटी गार्ड, होमगार्ड इथं अवेलेबल 6 महिने झालं मी सांगून इथं अवेलेबल नाही आहे आणि अतिशय पेशंटांना त्रास व्हायला लागला.
वॉर्डमध्ये गळतीमुळे जमिनीवर पाणी साचत असून रुग्ण व नातेवाईकांना घसरून पडण्याचा धोका निर्माण झालाय. तसेच यामुळे विद्युत उपकरणांनाही धोका निर्माण झाल्यानं मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. वर्षानुवर्ष दुरुस्तीच्या मागण्या करूनही ठोस उपाय न झाल्याची नागरिकांची तक्रार आहे. आता तरी पालिका प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून रुग्णालयाची ही दयनीय अवस्था दूर करावी ही मागणी जोर धरत आहे.
सय्यद. मी काल ॲडमिट झालो इथं सकाळ दुपारी 2:30 वाजता. इथे वरती गळती आहे, समोर गळती आहे, या साईडला पाणी पडते, समोर पाणी पडते. त्यामुळे आम्हाला इन्फेक्शन व्हायरल होण्याची शक्यता भरपूर चान्सेस आहेत. आणि घरात इथं आता मी दवाखान्यात आहे, बेडशीट बी नाही तिथे, बेडशीटची बी कमतरता आहे.